नमस्कार. तर माझा चॅनल जो आहे त्याचं नाव आहे महाराज. तर महा म्हणजे महाराष्ट्र, राज म्हणजे राजस्थान. तर महाराष्ट्र आणि राजस्थान या दोन राज्यांची सांस्कृतिक देवाणघेवाण व्हावी आणि इथला इतिहास आणि ज्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत दोन राज्यांमधल्या त्या एकमेकांना कळाव्यात यासाठी हा यूट्यूब चॅनल मी चालू केलेला आहे. तर डॉक्टर न. म. जोशी यांचं आज आपल्या चॅनलमध्ये मी स्वागत करतो.
नमस्कार.
त्यांचा अल्पपरिचय मी आता सगळ्यांना करून देतो. खरं तर सरांचं कार्य फार मोठं आहे, पण थोडक्यामध्ये मी त्यांचा जे काय आजपर्यंत साहित्यिक प्रवास आहे तो सांगण्याचा प्रयत्न करतो. डॉक्टर न. म. जोशी यांचा जन्म 11 जानेवारी 1936 रोजी गारवडे, महाराष्ट्र येथे झाला. डॉक्टर न. म. जोशी सर हे शिक्षणतज्ज्ञ आणि ज्येष्ठ साहित्यिक आहेत. त्यांनी तब्बल 75 पुस्तकांचं लेखन आत्तापर्यंत केले आहे. बालसाहित्य आणि शिक्षण क्षेत्रातील सखोल चिंतन हे न. म. जोशी सरांचे वैशिष्ट्य आहे. 2003 साली निगडी, पुणे येथे भरलेल्या 17व्या बालकुमार साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषवले आहे. त्यांची आजवरची प्रकाशित झालेल्या पुस्तकांपैकी काही पुस्तके: आंबेडकरांचे चरित्र, कथानम, बोधकथांचा संग्रह आहे, निस्पृह, रामशास्त्री प्रभुणे यांचे चरित्रात्मक कादंबरी, बखर एका सारस्वताची हे आत्मचरित्र, मोहनदास करमचंद गांधी चरित्रात्मक कादंबरी, सह्याद्रीचे सुपुत्र यशवंतराव चव्हाण सरांचे चरित्र. आणि डॉक्टर न. म. जोशी सरांच्या साहित्यावर आजपर्यंत 4 लोकांनी PhD मिळवलेली आहे. तर आपला जो चॅनल आहे त्या चॅनलच्या माध्यमातून 19वं शतक हे महाराष्ट्रातलं अत्यंत महत्त्वाचं शतक आहे. त्याला प्रबोधनाचं युग असं म्हणतात. आणि त्याच्यामध्ये पुण्यामध्ये अनेक समाजसुधारक होऊन गेले, त्यापैकी गोपाळ गणेश आगरकर याविषयीची माहिती तुमच्याकडनं घेण्यासाठी मी आज आलेलो आहे. तर गोपाळ गणेश आगरकर यांचं बालपण किंवा त्यांचा 10वीपर्यंतचा शिक्षणाचा जो प्रवास आहे त्याविषयी तुम्ही आपल्या सर्व चॅनलच्या लोकांना सांगावं.
आगरकरांचं घराणं मूळचं सातारा जिल्ह्यातील कराडजवळचं टेंभू. टेंभू या ठिकाणीच त्यांचं प्राथमिक शिक्षण झालं. पुढचं शिक्षण कराड इथं झालं. काही शिक्षण त्यानंतर अकोल्याला झालं. अकोल्याहून परत ते कराडला आले. कराडहून मध्येच काही दिवस रत्नागिरीला होते. पुन्हा ते पुण्यात आले आणि अशा प्रकारे इतक्या ठिकाणी शिक्षण घेऊन त्यांनी आपलं BAचं शिक्षण पूर्ण केलं. एवढंच नव्हे तर शिक्षणासाठी इतका त्रास त्यांनी घेतला की त्यांनी कराडला काही दिवस कंपाऊंडरची सुद्धा नोकरी केली होती. पण त्याच्या आधी त्यांच्या शालेय शिक्षणातली एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. कराडला त्यांचे रोंधे नावाचे एक शिक्षक होते आणि कराडला एक नागपूरकर नावाचे मुन्सफ होते.
त्या मुन्सेफाला एक हौस अशी होती की नवीन मुलांना, म्हणजे शाळेतल्या मुलांना काहीतरी वाचायला आणि लिहायला लावावं म्हणून दर रविवारी ते एखादी निबंध स्पर्धा घ्यायची आणि त्या निबंध स्पर्धेला ते पारितोषिक ठेवायचे. अशा रविवारच्या निबंध स्पर्धेत आगरकरांनी अनेक वेळा भाग घेऊन 2-2 रुपये पारितोषिक मिळवलेलं आहे. इतकी त्यांची त्यावेळेपासून लेखनाची आणि चिंतनाची प्रवृत्ती होती, हे शालेय वयापासून आपल्याला दिसून येतं. असा त्यांचा हा सगळा शिक्षण प्रवास आहे तो थेट डेक्कन कॉलेजपर्यंत. डेक्कन कॉलेजमध्ये सुद्धा ते जे शिकले ते शिष्यवृत्त्या आणि फी माफी मिळवून शिकले. अशा पद्धतीचं लेखन त्यांनी केलं, म्हणून आगरकर हे चिंतनशील लेखक झाले.
तर आता ते जेव्हा पुण्यामध्ये आले तेव्हा त्यांची टिळकांबरोबर ओळख झाली, म्हणजे MA ला असताना, डेक्कन कॉलेजमध्ये ते होते, आणि ओळख झाली आणि त्याच्यामधून त्यांचा जो पत्रकारितेचा प्रवास आहे, एकतर तो प्रवास आणि त्यावेळची पत्रकारिता थोडीशी आजच्या पत्रकारितेपेक्षा वेगळी होती, त्याविषयी पण तुम्ही थोडं सांगा.
MA ला असताना. ओळख झाली. त्यावेळी देशाची एकतर त्या दोघांचाही जन्म 1856 सालचा, म्हणजे 19व्या शतकाचं नुकतंच अर्ध होऊन गेलेलं होतं आणि नव्या युगाची पहाट उगवलेली होती. त्या काळाला नवजागरणाचा काळ असं म्हणतात. याचं कारण असं की मेकॉलेची पद्धती इंग्रजांनी आपल्यावर लादलेली होती, पण स्वतःचा राज्यकारभार चांगला चालावा म्हणून इथल्या लोकांना त्यांनी इंग्रजी शिक्षण पण दिलं. आणि इंग्रजी शिक्षण देताना त्यांनी एक महत्त्वाचं मेकॉलेनी सांगितलं होतं की यांना यांच्यातलं सत्व आणि स्वत्व काढून टाकलं तरच या देशावर आपण कायमचं राज्य करू शकू, नुसतं राजकीय स्वातंत्र्याने आपलं होणार नाही. आणि तसं शिक्षण त्यांनी द्यावं हे या दोघांच्या ध्यानात आलं, टिळक आणि आगरकर यांच्या. आणि त्यांच्या असं लक्षात आलं की मग आपल्याला जर स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर आपल्याला सत्व आणि स्वत्व जागवणारं शिक्षण दिलं पाहिजे. म्हणून टिळकांनी जी राष्ट्रीय शिक्षणाची चतुसूत्री मांडली, राष्ट्रीय शिक्षण, त्या चतुसूत्रीचा पाठिंबाही आगरकरांनी केला आणि आगरकरांनी स्वतः त्याच्यामध्ये भाग घेतला आणि म्हणून त्यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटी इंग्लिश स्कूलही काढली.
तर आता नंतर काय झालं की केसरी
वृत्तपत्र
वर्तमानपत्राचे ते संपादक आणि त्याच्यामध्ये त्यांनी काही लेख लिहिले, पण पुढच्या काळात त्यांनी सुधारक नावाचं एक त्यांचं वृत्तपत्र काढलं.
झाले, बरोबर. बरोबर.
आणि त्याच्यामधले लेख जे आहेत त्याचे फक्त एक नावं तुम्हाला सहज म्हणजे कसं आहे की तुम्ही कसं आहे की 2 मिनिटासाठी त्यातले लेख जर आपण बघितले, एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे तो.
सांगा तुम्ही, सांगा, काही हरकत नाही. महत्त्वाचे विषय आहेत.
एक त्याच्यामध्ये आपलं एक बघा, तर सुधारकामध्ये सुद्धा लेखाचे जर तुम्ही विषय बघितले तर विधवांचं केशवपन, स्त्रियांचा पोशाख, स्त्री शिक्षण, सोवळे ओवळे, अंत्यविधी, मूर्तीपूजा, देवतांची उत्पत्ती, जोडे, हजामत, मरणोत्तर आत्म्याची स्थिती यांसारख्या विषयांवरती त्यांनी त्यावेळी लेख लिहिले.
बरोबर, लेख लिहिले.
म्हणजे जी ज्या विषयांची गरज खरं काही काळामध्ये आज सुद्धा आहे.
आहे नक्कीच.
तर त्यांच्या पत्रकारितेविषयी तुम्ही काही आठवणी त्यांच्या सांगू शकाल म्हणजे तशा?
एक तर ते केसरीचे संपादक होते आणि टिळकही नंतर केसरीचे संपादक झाले. पण टिळकांनी त्या केसरीवर नंतर स्वतः आगरकरांनी ज्यावेळी तिथनं सुटले त्यावेळी टिळकांनी स्वतः ते, पण टिळकांचा एकंदर दृष्टिकोन हा राजकीय स्वातंत्र्याचा होता आणि आगरकरांचा दृष्टिकोन हा सामाजिक स्वातंत्र्याचा होता. टिळकांचं म्हणणं की राजकीय स्वातंत्र्य मिळालं की नंतर आपण आपल्याला हव्या त्या गोष्टी करू शकतो, आणि आगरकरांचं म्हणणं असं होतं की जरी राजकीय स्वातंत्र्य मिळालं तर राजकीय स्वातंत्र्य मिळणं म्हणजे काय की एक झेंडा जाऊन दुसरा झेंडा खाली येणे, तिथे चढणे, एवढ्यानी समाज सुधारत नाही. त्यामुळं सामाजिक सुधारणा जर असेल तरच ते राजकीय स्वातंत्र्य खऱ्या अर्थाने समाज पचवू शकतो आणि त्या स्वातंत्र्याचा खरा अर्थ समाजाला समजू शकतो, तर ते स्वातंत्र्य टिकतं असं आगरकरांना वाटत होतं. आणि म्हणून या दोघांच्या पत्रकारितेतली भूमिका फार वेगळी होती. राजकीय लेखांच्याबद्दल टिळक अतिशय मोठेपणानं लिहित असत आणि सामाजिक सुधारणांच्याबद्दल स्वतः आगरकर लिहित असत. तुम्ही जे आत्ता लेखांची शीर्षकं वाचून दाखवली ती त्याच सगळ्या संदर्भातली होती. आणि टिळकांनी मात्र सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय, पुनश्च हरिओम वगैरे अशा पद्धतीचे लेख.
आता त्यानंतरचा पुढचा टप्पा म्हणजे आपली न्यू इंग्लिश स्कूल शाळा आणि फर्ग्युसन महाविद्यालय किंवा DE society, Deccan education society.
बरोबर बरोबर.
मग शिक्षणाकडे कसे काय वळले ते लोक?
शिक्षणाकडे वळले तर यासाठी मगाशी मी तुम्हाला भूमिका सांगितली की मेकॉलेनं जी शिक्षण पद्धती लादली त्याच्या व्यतिरिक्त आपल्या लोकांना, तरुणांना काहीतरी वेगळ्या पद्धतीचं प्रभावी शिक्षण देऊन स्वातंत्र्यानुकूल केलं पाहिजे. आणि ती अनुकूलता जर करायची असेल तर ती शिक्षणाच्या माध्यमातून, कारण शिक्षण म्हणजे तरी नेमकं काय? शिक्षण म्हणजे परिवर्तन. आणि हे परिवर्तन म्हणजे नुसतं बाह्य परिवर्तन नाही, म्हणजे एक सदरा बदलला न धोतर बदललं असं नाही, तर ते अंतःकरणाचं परिवर्तन, विचाराचं परिवर्तन, बुद्धीतलं परिवर्तन, म्हणजे विवेकवाद त्या ठिकाणी आला पाहिजे. हा महत्त्वाचा मुद्दा आगरकरांनी
बुद्धिप्रामाण्यवाद जो त्यांनी सांगितलेला आहे की बुद्धीला पटलं तेच मी स्वीकारेन, असं त्यांचे हे होते.
नंतर पटलं तर तर असं शिक्षण त्याच्यामध्ये द्यावं म्हणून त्यांनी ती इंग्लिश स्कूल किंवा डेक्कन युनिव्हर्सिटीची स्थापना केली आणि त्यातून पुढे दोघंही तिथं झाले. पुढे मग त्यातनं टिळक बाहेर पडले आणि आगरकर राहिले. आगरकर फर्ग्युसन कॉलेजचे प्रिन्सिपलही होते.
तर आता दोन्ही व्यक्तिमत्व ही देशाला पूरकच आहेत आणि दोघांचा संगम झाल्याशिवाय देशाचा खरा विकास होऊ शकत नाही.
आहेत अगदी बरोबर.
तर त्याच्यामध्ये पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे स्त्रीविषयक विचार जे आहेत सावरकर आपले आगरकरांचे, ते नेमके टिळकांच्या विचाराच्या काही प्रमाणामध्ये वेगळे आहेत.
आगरकरांचे वेगळे.
तर ते कसे आहेत ते?
टिळक काय होते की टिळकांना राजकीय स्वातंत्र्य हे महत्त्वाचं वाटत असल्यामुळे त्यांनी सामाजिक विषयाला त्या प्रमाणात महत्त्व दिलं नाही. पण आगरकरांचा महत्त्वाचा मुद्दा असा होता की आपला समाज सुधारला तरच स्वातंत्र्य आपल्याला मिळेल. हे जे मगाशी मी सांगितलं त्यातून स्त्री हा आपल्या संपूर्ण कुटुंब व्यवस्थेचा आधार असतो.
जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगता ते उद्धारी, या म्हणी म्हणी आपल्याकडे पुष्कळ आहेत. पण ह्या म्हणीच्या बरोबरीनं चूल आणि मूल हे सुद्धा स्त्रियांना त्या काळी जोडलेलं होतं. म्हणजे आणि शिवाय आपल्याकडे ज्या म्हणी तयार होतात ना, त्या एकेका माणसांना काय भोगावं लागतं आणि काय करावं लागतं त्यातूनच होतं. उदाहरणार्थ चुलीतलं लाकूड चुलीतच जाळायचं, अशा पद्धतीच्या म्हणी ज्या आपल्याकडे निर्माण झाल्या त्या एखाद्या स्त्रीला जर जाच झाला किंवा सासूरवासी छळ झाला तर तिला घरी परत विचारत नसत, तुझं चुलीतलं लाकूड चुलीतच जळायचं आणि सासरीच तू तशी गेली पाहिजेच. हा जो स्त्रियांच्या बाबतचा दृष्टिकोन लोकांचा होता तो आगरकरांना अजिबात मान्य नव्हता. ते स्त्री स्वातंत्र्याचे आणि मुख्य म्हणजे स्त्री पुरुष समानतेचे पुरस्कर्ते होते. आणि एवढंच नव्हे तर त्यांनी असं सांगितलं आहे की मुलं होण्याच्या संख्येबाबत सुद्धा मुलींना स्वातंत्र्य दिलं पाहिजे. हा अतिशय महत्त्वाचा विचार त्यांनी सांगितला. म्हणजे आज जे संतती प्रतिबंधाबद्दल सांगतात किंवा संतती नियमनाबद्दल सांगतात किंवा लोकसंख्या शिक्षणाबद्दल सांगतात, तो विचार आगरकरांनी त्याच काळात त्यावेळी मांडून टाकला की स्त्रियांना त्याबाबतही स्वातंत्र्य असलं पाहिजे की मला मूल हवं आहे का नको याबद्दल तरी म्हणे, आणि ते दोघांच्या संमतीने तरी ठरवलं पाहिजे.
काळाच्या पुढे होते थोडक्यात
काळाच्या पुढे पुष्कळ ते होते.
तर दुसरा आता तो विषय आपल्या समोर येतो तो म्हणजे संमती वयाचा कायदा.
बरोबर.
तर तो कायदा नेमका काय होता आणि त्यावेळी काय घडलं की त्याच्यामध्ये पुण्यामध्ये एक अघटित घटना घडली.
बरोबर.
त्याविषयी
संमती वयाचा कायदा मूळमध्ये असा आहे की त्या काळामध्ये बालविवाह होत असत आणि मुलीला न्हाण आल्यानंतरच त्या पद्धती त्यांचा जो शरीर संबंध स्त्री पुरुषांचा यायचा तो व्हायचा. याच्यातून हे निर्माण हा संमती वयाचा कायदा की कोणत्या वयामध्ये ही सगळी कृती असावी याबद्दलचा वाद निर्माण झाला. आणि एकदा मुलीला तिथं दिलं मग ते केव्हाही तिला न्हाण येवो न येवो किंवा तिच्या पुरुषांना काय वाटेल ते करू, अशा पद्धतीची त्या त्या काळात रूढी होती. आणि त्यामुळं स्त्रियांनासुद्धा याबाबत स्वातंत्र्य असावं आणि कोणत्या वयामध्ये हे म्हणजे मॅच्युरिटी ज्याला आपण म्हणतात, आणि ही नुसती मॅच्युरिटी म्हणजे नुसती शरीराची नाही तर ती मनाची सुद्धा असली पाहिजे. अशा पद्धतीनं तो संमती वयाचा कायदाचा त्या ठिकाणी हे होता. तो ब्रिटिशांनी कायदा केला आणि त्या कायद्याला आगरकरांनी खूप पाठिंबा दिला आणि म्हणून आगरकरांच्याबद्दल त्यावेळी प्रेतयात्रासुद्धा जिवंतपणी काढली होती सुधारकामध्ये त्यांनी त्या पाठिंबा दिल्याबद्दल. तेव्हा जिवंतपणी प्रेतयात्रा निघणारा एक समाजसुधारक अशा पद्धतीचं आगरकरांचं दर्शन आपल्याला जे झालं ते आजही अत्यंत माझ्या मताने स्फूर्तिदायक आहे.
आता आणखीन एक त्यांच्याविषयी बोललं जातं की देव न मानणारा देव माणूस.
हो.
तर या वाक्याविषयी म्हणजे तुम्ही काय बोलू शकाल?
हो, नक्कीच. एकतर देव ही संकल्पना ही एक गूढ संकल्पना आहे.
प्रत्यक्ष देव कोणाला दिसलेला नाही.
खरं आहे.
म्हणजे आपल्यालाही तो दिसलेला नाही. ही सगळी मानव प्रवृत्ती आहे. पण आगरकरांचा कोणी देव मानावं देव मानू नये याला विरोध नव्हता, पण देवाच्या नावावर ज्या गोष्टी चालतात त्याला त्यांचा विरोध होता. एकदा आपल्याकडली सगळ्या रूढी देवाला अर्पण केल्या की आपण ते रूढी मानायला मोकळे झालो. अशा पद्धतीचं ती देवसंकल्पनेवर सगळं आपण टाकून देतो याचा विरोध आगरकरांचा होता. म्हणून आगरकरांनी सांगितलं की देवाच्या नावानं काही करू नका, तुम्ही स्वतःच्या बुद्धीला जे वाटेल तेच करा. देव असं म्हणतो किंवा देव असं सांगतो, पाप लागेल म्हणून हे करू नकोस असं जे आपण म्हणतो, तर पाप लागेल म्हणून करू नको तर ते पुण्याचंच काम कर ना, तुझ्या बुद्धीनं ते कर. म्हणून आगरकरांचे दोन महत्त्वाचे विचार तुम्हाला सांगतो. एक म्हणजे विवेकनिष्ठा, म्हणजे कोणतीही गोष्ट विचाराने करायची. आपण जर एकदा तो विचार सोडला तर आपण देवाच्या बाबतीत देवावर सगळं टाकून देतो. अरे बाबा हे देवानी केले. म्हणजे एखाद्याने चोरी केली आणि त्याच्या घरी चोरी झाली तर त्यांनी ती व देवानीच ती म्हणजे चोरी करायला लावली असं लोक मानतील. एखाद्याने अत्याचार केला तर तो अत्याचारसुद्धा देवानी म्हणजे देवाला विसरून जातात लोक. तर तो अत्याचार म्हणा, चोरी म्हणा, समाजातल्या वाईट गोष्टी म्हणा, या वाईट गोष्टींच्याबद्दल बुद्धिप्रामाण्यवादानं विचार केला पाहिजे, विवेकनिष्ठेनं विचार केला पाहिजे, तरच आपल्याला समाजाची प्रगती साधता येईल असं आगरकरांना वाटलं. म्हणून त्यांनी देवाला न मानण्याचं ठरवलं. आणि तीच तुम्हाला अलीकडे लक्षात आलं असेल की डॉक्टर श्रीराम लागू या प्रख्यात नटाने देवाबद्दल सुद्धा तेच म्हटलेलं आहे. हां.
तर आता एकंदरीत आजच्या काळाकडे वळूयात आपण. म्हणजे आगरकरांचं खरं म्हणजे एका एपिसोडमध्ये किंवा एका भागामध्ये ते काम मांडता नाही येणार.
हो हो नाही करता येणार.
तर त्याच्यामध्ये थोडंसं
नाही नाही, पुष्कळ आगरकरांचं फार मोठं हे आहे. हां,
तर आत्ताचा जो काळ आहे तिथं आपण अशी विभाग बघतो की समाजसुधारक जो आहे तो राजकारणी दिसत नाही, राजकारणी आहे तो लेखक दिसत नाही.
बघतो. बरोबर बरोबर.
पण 19वं शतक असं आहे की ती जी व्यक्ती आहे ती सर्व क्षेत्रामध्ये सहकार्य म्हणजे सक्रिय असायची.
सक्रिय असायची.
तिची भूमिका राजकीय वेगळी, सामाजिक वेगळी, पुस्तकामध्ये वेगळी, पत्रकारितेमध्ये वेगळी अशी नव्हती.
बरोबर बरोबर बरोबर
मग ह्याला काय नेमकी कारण आहेत?
बरोबर. याला कारण अशी की अलीकडल्या काळात लोकांच्या राजकीय महत्त्वाकांक्षा म्हणजे पदप्रतिष्ठेच्या महत्त्वाकांक्षा फार वाढल्या. म्हणजे साधा अगदी सरपंच जरी गावातला निवडून आला तरी त्याचे मोठे मोठे बोर्ड सर्टिफिकेट लागतात बघा. पण जुन्या 19व्या शतकामध्ये अशा पद्धतीच्या पदप्रतिष्ठान पैसा हे जे पाच प्रकार पकार आहेत या पकारांबद्दल लोक काम करत नसत, तर आपली विवेकबुद्धी त्या ठिकाणी लावून मला नेमकं काय करायचं आहे, मी आणि माझा देश या संदर्भ, मी, माझं कुटुंब, माझा समाज आणि माझा देश अशी चढती बांधणी त्यांची त्या ठिकाणी होते. म्हणजे स्वतः मी, माझं कुटुंब, कुटुंबानंतर समाज आणि समाजानंतर राष्ट्र, त्या राष्ट्र ते मी आणि मी ते राष्ट्र आणि मध्ये हे तीन भाग, अशी त्यांची चढती बांधणी होती. असाच विचार ते सगळे लोक करत असत, म्हणून त्यांच्या हातून हे सगळं कार्य घडलं. आणि आता फक्त मीपर्यंतच लोक थांबतात, राष्ट्रापर्यंत जातच नाहीत. त्यामुळं ही सगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून आजच्या काळामध्ये ही मधल्या तिन्ही गोष्टी या लोकांनी सांगितल्या पाहिजेत की मी स्वतः एका कुटुंबाचा सदस्य आहे, माझं कुटुंब एका समाजाचं घटक आहे आणि हा संपूर्ण समाज हा देशाचा घटक आहे. तेव्हा अशा पद्धतीने जर कार्य केलं तरच देशाचं, समाजाचं आणि थेट मग माझंसुद्धा कल्याण होऊ शकतं, असा विचार मांडला पाहिजे. तो विचार आगरकरांनी मांडला, म्हणून आगरकर मोठे.
अलीकडच्या काळामध्ये आपण असंही पाहतो की व्यक्तिपूजा खूप वाढलेली आहे.
हो.
आणि ती पण अशी आहे की व्यक्तिपूजा तो एका जातीचा म्हणून त्या जातीची व्यक्ती त्याला देवाचं स्वरूप देते.
हो. बरोबर.
आणि त्याचं जे मूल्यमापन आहे त्या व्यक्ती मृत्यू पावल्यानंतर किंवा व्यक्ती जेव्हा ऐतिहासिक व्यक्ती आहे त्याचं मूल्यमापन होताना जर काही त्याच्याविषयी आपण म्हणजे जी बाजू लोकांना पटणारी नाही आहे अशी मांडली तर त्याला प्रचंड समाजामध्ये विरोध होतो.
हो. बरोबर.
तर समाजाची सहिष्णुता ही कमी झाली आहे का असं तुम्हाला वाटतं का? आणि दुसरी गोष्ट, जी आक्रमणं आत्ता येत आहेत, म्हणजे ही माध्यमं सगळी बदलत आहेत, याच्यामध्ये या विचारांना तुम्ही कुठे पाहता?
बरोबर.
म्हणजे आगरकरांसारख्यांचे विचार कुठे पाहता तुम्ही?
आगरकरांचा विचार हा बुद्धिप्रामाण्यवादी आणि विवेकवादी असल्यामुळे आता आपण ज्यावेळी माध्यमांवरच्या चर्चा पाहतो त्यावेळी चार प्रकारचे निरनिराळ्या प्रकारचे लोक तिथं बोलावतात आणि तिथला प्रत्येक मनुष्य आपापल्या दृष्टिकोनातून सांगत असतो. परंतु आगरकरांच्यासारख्या माणसाला जर बोलावलेलं असतं तर आगरकरांनी सांगितलं असतं की माझ्या बुद्धीला जे पटलं आणि माझ्या विवेकदृष्टीला जे पटलं तेच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो आहे. आणि त्यामुळे ते तिन्ही चारही लोक जे सांगतील त्याच्या व्यतिरिक्त आगरकरांनी स्वतः सांगितलं असतं. अशा पद्धतीचा आगरकरांचा विचार होता, म्हणून आगरकर हे सर्वांपेक्षा श्रेष्ठ. आणि आजची माध्यमं काय करतात की आपापले झेंडे घेऊन त्या ठिकाणी येतात आणि प्रत्येकाचा झेंडा तो माझा झेंडा हाच खरा झेंडा आहे. आणि आगरकरांचा झेंडा हा बुद्धिप्रामाण्यवादाचा झेंडा होता आणि विवेकवादाचा झेंडा होता. मग त्या झेंड्याखाली दुसरा एखादा मानणारा मनुष्यसुद्धा जो येऊ शकतो तो येऊ शकतो, पण या सगळ्याच्या वरती होता तो विवेकवादाचा झेंडा होता आणि बुद्धिप्रामाण्यवादाचा झेंडा होता. हे आगरकरांचं मोठेपण होतं. आजच्या माध्यमात ते राहिलं नाही. आता अनेक झेंडे एकत्र येतात आणि ते फक्त आपापलं सांगतात आणि त्याचा निष्कर्ष शेवटी काय असतो तर माझा झेंडा खरा, त्या झेंडा कोणता घेऊ हाती हे कोणी सिनेमात निघालेलं आहे.
ते गाणं गाणं.
त्या पद्धतीचा विचार आज आहे, म्हणून आजची स्थिती अशी आहे.
आता आपण आपल्या शेवटच्या म्हणजे काही प्रश्नांकडे जातोय, तर त्याच्यामध्ये टिळक आणि आगरकर यांचे संबंध एकीकडे प्रखर विरोधक म्हणून दिसतात, पण त्याच वेळी त्यांच्यामध्ये स्नेह पण होता.
हो, जा ना. हो. दिसतात. हो.
त्याविषयी थोडंसं सांगा.
टिळक आणि आगरकर हे विचारानं अत्यंत विरोधक होते हे जरी खरं असलं तरी तुमच्या एक लक्षात आलं असेल की कौटुंबिक संबंध त्यांचे अत्यंत चांगले होते. या दोघांच्याही बायका एकमेकींना फार चांगलं विचारत असत. म्हणजे यांच्या घरी संकट आलं तर त्यांची बाई म्हणजे हां, यशोदाबाई आणि सत्यभामाबाई या दोघी एकमेकांना विचारत असत.
यशोदाबाई ज्या आहेत, सत्यभामा यशोदाबाई हे पूजा अर्चा करत होत्या, आगरकरांनी कधी विरोध नाही
पूजासारख्या हा, विरोध नाही केला. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे यशोदाबाईंना पूजा करू देणं हा सुद्धा आगरकरांच्या बुद्धिप्रामाण्यवादातलाच एक भाग होता की तुला ते आवडतंय ना आणि तुला ते पटतंय ना, मग तू कर, मात्र मी सांगतो की ही पूजा काही खरी नाही, पण असं असलं तरी तुला जर आवडत असेल, हां, विचार लादले नाहीत, तेव्हा विचार न लादणं हा सुद्धा बुद्धिप्रामाण्यवादाचाच एक भाग आहे आणि विवेकवादाचाच एक भाग आहे.
विचार लादले नाही,
आणि टिळक आणि आगरकर यांच्या बाबतीत हेच होतं. आगरकर जरी ते दोघं विरोधक होते तरी ते दोघांवर एकमेकांवर अत्यंत प्रेम करणारे होते. आणि म्हणून तुम्हाला टिळक आणि आगरकर हे नाटक विश्राम बेडेकर यांनी लिहिलेलं माहीत असेल, फार गाजलं त्यावेळी नाटक.
माहिती आहे मला.
ते दोघंही विरोधक जरी असले तरी दोघं एकमेकावर किती प्रेम करत असत आणि एकमेकांच्या विचारांना वैयक्तिकरित्या किती मान देत असत याचा त्या नाटकाचा एक शेवट फार अप्रतिम, मला तर तो फारच भावला. तो तुम्हाला सांगतो की पहिलं सगळं त्यांचं म्हणजे यांची मतं काय आहेत, त्यांची मतं काय आहेत, यांचा विरोध कशाला आहे, त्यांचा विरोध कशाला आहे, अशा पद्धतीची त्यांची तोंडंसुद्धा नाटकामध्ये बाजूला दाखवलेली आहेत. परंतु आगरकरांचं निधन आधी झालं, 39व्या वर्षी आणि बुद्धिप्रामाण्यवाद आगरकरांचा इतका की आगरकरांनी, आपल्याला माहीत असेल, स्वतःच्या अंत्यविधीची तयारीसुद्धा एका पुरचुंडीमध्ये रक्कम घालून गादीखाली ठेवलेली होती.
39व्या वर्षी, लवकर.
म्हणजे दुसऱ्या कोणाला त्याचा त्रास नको हा सुद्धा त्यांच्या बुद्धिप्रामाण्यवादाचा एक फार मोठा भाग होता. इतकी थोर ग्रस्त ते होते. तर याच्याबाबत त्या नाटकातलं शेवटचं दृश्य असं आहे की आगरकरांचं निधन झालं आणि ही बातमी टिळकांना कळली आणि टिळक अत्यंत अस्वस्थ झाले आणि त्यांची अस्वस्थता चेहऱ्यावर दाखवत असतानाच पाठीमागून एका मुलीच्या जन्माचा रडण्याचा आवाज दाखवलेला आहे. आणि तो आवाज ज्यावेळी ऐकू येतो त्यावेळी अस्वस्थ असणारे टिळक असं म्हणतात की मुली, तुला आता रडण्याचं अजिबात कारण नाही, कारण आगरकर नावाचा एक मनुष्य तुझ्यासाठी होऊन गेलेला आहे. असं दृश्य त्या नाटकामध्ये होतं. हे पाहून तर आम्ही अत्यंत चकित झालो अगदी. आणि यातून महत्त्वाची गोष्ट अशी की टिळक आणि आगरकर हे जर तसे विरोधक असते एकमेकांचे तर टिळकांनी असं वाक्य उच्चारलंच नसतं की आगरकर नावाचा मनुष्य तुझ्यासाठी होऊन गेलेला आहे. त्या जरी त्यांची मतं त्यांना राजकीय त्यांची मतं म्हणून अति पटली नसली तरी आगरकरांच्या मतांच्याबद्दल त्यांना प्रचंड आदर होता, हे या नाटकाच्या या वाक्यातून आपल्याला दिसून येतं. अशी त्या दोघांची मैत्री होती.
आज माझं सौभाग्य मी समजतो की न. म. जोशी सरांसारखे मार्गदर्शक यांच्याशी संवाद साधण्याची मला संधी मिळाली. आणि सर, भविष्यामध्ये आपल्याकडे खूप साऱ्या विषयांचं भंडार आहे, तर काही विषयांवरती पुढे जाऊन काही चर्चा तुमच्याशी करण्याचा माझा मानस आहे.
आहे. अवश्य.
तर त्यासाठी आपण मला परमिशन म्हणजे परवानगी द्यावी ही विनंती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांची माझी प्रत्यक्ष भेट झालेली आहे, तर त्याबाबतही आपण पुढे केव्हा तरी करू.
नाही, आपण त्याचे एपिसोड्स करूयात सर.
हो, आज आपण या आगरकरांच्याबद्दल माझ्याकडून विचार ऐकले त्याबद्दल मला स्वतःला धन्यता वाटते, कारण एका बुद्धिप्रामाण्यवादी आणि विवेकनिष्ठ विचार समाजाला सांगणाऱ्या महापुरुषाचं चिंतन तुमच्या निमित्तानं मला करता आलं, याबद्दल मला आनंद वाटतो. धन्यवाद.
धन्यवाद.